बदलापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते दीपक भोईर यांची नुकतीच जिजाऊ संघटनेच्या शहर अध्यक्षपदावर नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते सदरची नियुक्ती करण्यात आली आहे. बदलापूर शहराचा पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच दीपक भोईर यांच्या संकल्पनेतून जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून बदलापूर शहरातील नागरिकांच्या आरोग्यसेवेसाठी 3 रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली कुळगाव बदलापूर नगरपालिका कार्यालयासमोर हा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून राज्यभरात ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रम सातत्याने राबविण्यात येत असून प्रत्येक उपक्रमाला नागरिकांकडून देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असताना नेहमीच पाहायला मिळत असतो. याचाच एक भाग म्हणून संघटनेच्या वतीने बदलापूर शहराला 3 रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या असल्याने नागरिकांना याचा नक्कीच फायदा होणार असल्याचे मत लोकार्पण सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले आहे.
जिजाऊ गेल्या 15 वर्षापासून आरोग्य आणि शिक्षणावर कोकण विभागाच्या कोकणच्या पाचही जिल्ह्यात काम करते. भले बदलापूरला पोचायला उशीर झाला असेल, आपल्या ऑलरेडी 15 ॲम्ब्युलन्स गरिबांची सेवा करतायत. जिथे डिझेल टाकायला पैसे असले तरी ठीक आहे, नसले तरीसुद्धा आपला कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये त्या दृष्टीने सेवा करतात. आज टिटवाला, कल्याण आणि बदलापूर, आपलं बदलापूर या तिन्ही ठिकाणी अशाच प्रकारच्या ॲम्ब्युलन्स देण्यात आल्या. तर जिथे आपल्या माणसांची सेवा झाली पाहिजे, जिथे गरज आहे तिथे तात्काळ रुग्णवाहिकाही पोहोचली जाईल. दीपक आणि रोशन आहे तिथे, त्यांचा नंबर त्याच्यावर लावलेला असेल आणि तात्काळ आपल्या रुग्णाला घेऊन रुग्णालयात पोहोचतं केलं जाईल.
नमस्कार. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष निलेशजी भगवान सांबरे यांच्या आशीर्वादाने माझी मागच्या हप्त्यात बदलापूर शहर अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि त्यानिमित्ताने ह्या बदलापूरवासियांच्या सेवेसाठी माझी भरपूर दिवसापासूनची इच्छा होती की आपल्या माध्यमातून गोरगरिबांचा समस्या व्हावी आणि आरोग्यसेवा व्हावी. त्यानिमित्ताने आपण आज रुग्णवाहिकेचं लोकार्पण करत आहोत. या लोकार्पणासाठी आपल्या आगरी समाजाचे नेतृत्व शरददादा म्हात्रे आणि आपले वरिष्ठ इथे उपस्थित आहेत. तर मला सर्वांना एक आनंदाची गोष्ट आणि सर्वांना शुभेच्छा देईन की आपल्या माध्यमातून आपल्या बदलापूरमधील सर्व नागरिकांची एक समाजसेवा करण्याची आपल्याला संधी मिळत आहे. भविष्यात आपण हा जो रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स आहेत यांची संख्या वाढवणार आहोत. तसेच बदलापूरमध्ये अधिकाधिक आपण आरोग्य शिबिर सुरुवातीपासून आपण नागरिकांचे मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, मोतीबिंदू ऑपरेशन, इतर आरोग्य शिबिर घेत असतो. पण आज रुग्णवाहिका आल्यामुळे आपल्याला भविष्यात रुग्णसेवा करताना किंवा कुठेही नेताना आज ही सेवा आपल्याला ताबडतोब उपलब्ध होईल. नागरिकांना आवाहन करेन किंवा ज्यांना कोणी ही सेवा आवश्यक असेल त्याने आपल्याशी संपर्क करून आपण ही ॲम्ब्युलन्स त्यांच्याकडे उपलब्ध करून देऊ.
जिजाऊ संस्था आणि त्यांचे अध्यक्ष सांबरे साहेब यांनी बदलापूरकरांसाठी ही एक चांगली सुविधा दिली. सध्या दिवसच असे आहेत की सर्व राजकीय महत्त्वाकांक्षा असलेली माणसाने आपल्या जनतेच्या सेवेसाठी रिंगणात उतरलेत आणि त्याचा आपल्या जनतेला उपयोग होईल. पण अशा प्रकारची जी ॲम्ब्युलन्स दिली जाते ती त्यांनी द्यायचं काम केलं, पण जी सांभाळणार आहेत स्थानिक शाखा त्यांना त्याचं नियोजन नीट ठेवावं लागेल, अन्यथा ते वाहन मग नादुरुस्त होतं आहे काय, तर त्याची निगा नीट राखायला लागेल, त्याचा वापर चुकीचा होणार नाही.
की याची दक्षता घ्यावं लागेल आणि यापुढे अशा प्रकारचे कार्यक्रम ते मंडळ करणार आहेत चांगले. आपण देवाला प्रार्थना करूयात की जनतेच्या सेवेची त्यांना इच्छा देव आणि जनतेची सेवा होत राहू.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही बऱ्याच वर्षापासून या भागामध्ये काम करत आहे. त्याचे संस्थापक निलेशजी सांबरे साहेब यांचं खेडेपाडी बरंचसं काम आहे. पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये काम आहे. त्याच्यानंतर डहाणू, पालघर या ठिकाणीसुद्धा मला त्याचा अनुभव आलेला आहे. आणि ॲम्ब्युलन्सचं जे कमी होतं, त्यांना एखाद्या रुग्णाला नेताना त्यावेळेला ॲम्ब्युलन्सची जरूर भासत होती. आज ती जरूर ह्या ॲम्ब्युलन्सच्या रूपाने पूर्ण झालेली आहे. हे कार्य असंच पुढे चालू राहावं आणि त्यांना यश देवो अशी मी या ठिकाणी विनंती करतो आहे आणि थांबतो आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.